प्रश्न, कुठल्या पोशाखामध्ये महिला सर्वात जास्त सुंदर दिसतात? उत्तर, साडी नेसून असलेल्या महिला सर्वात जास्त सुंदर दिसतात. प्रश्न, कुठल्या कपड्यांवर महिलांना बघितल्यावर पुरुष पागल होतात? उत्तर, वन पीस, ज्यामध्ये मांड्या स्पष्ट दिसतील. प्रश्न, ऑफिसमधून करून आलेल्या महिलेला कसे ओळखता येते? उत्तर, जी महिला करायला मना करते, वेगवेगळी कारणे सांगते तेव्हा समजून जावे. प्रश्न, जेव्हा प्रेमामध्ये कंटाळा येतो तेव्हा मुलं मुली काय करतात? उत्तर, तेव्हा डेटिंगवर जाऊन रोमांस करतात. प्रश्न, नवीन लग्न झालेले जोडपे हनीमूनला जाऊन काय करतात? उत्तर, रोमांस करतात. प्रश्न, पहिल्यांदा करुन आलेली मुलगी वाकडी का चालते? उत्तर, कारण तिची खालची जागा सुजलेली असते व त्यावर सरळ चालल्यावर दाब येतो व खूप दुखते. प्रश्न, मुली मुलांना पटवून घेण्यासाठी काय काय करतात? उत्तर, सुंदर कपडे, मेकअप व प्रेमाने बोलणे ह्या सर्व गोष्टी करतात. प्रश्न, मुले मुलींना आकर्षित करण्यासाठी काय करतात? उत्तर, मुलींशी प्रेमाने बोलणे व नवनवीन गिफ्ट देणे अशा गोष्टी करतात. प्रश्न, आजकालच्या मुली सर्रास डेटिंगवर जातात, कारण काय? उत्तर, सर्व गोष्टींची माहिती व फ्रीडम. धन्यवाद मित्रांनो, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा. धन्यवाद.